हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी काल म्हटलं होतं की पेरणीला सुरुवात झाली आहे. सो आम्ही बघा आपलं शेत आता खणतो आहे, म्हणजे आपल्या कुदळाने, कारण की जे काही आपला पॉवर टिलर वगैरे आहेत म्हणजे आपल्या गावामध्ये, तर त्याच्याने काय होईल, कारण की शेतं फुल भरलेली पाण्याने, त्याच्यामुळे ना डिपळं खूप येतात, त्याच्यामुळे पटकन अशी डाळ आहे ती रुजणार नाही. त्याच्यामुळे हे बघा अर्धं शेत झालं आहे, थोडंसं बाकी आहे. आणि तुम्हाला पॉवर टिलरचा पण आवाज येईल, हे बघा इकडे इकडे चालू आहे वरती. सो तुम्हाला दाखवते. सो हे बघू शकताय बघा, सगळं मस्तपैकी पेरलेलं आहे. आता एका साईडने मस्तपैकी खणायला सुरुवात केलेली आहे. थोडंसंच राहिलं आहे, हा एवढा पट्टा बाकी आहे, बाकी सगळा एकदम खणून झालेला आहे. तर आपण ह्या वर्षी केलेला आहे प्रसन्न, गेल्या वर्षी पण प्रसन्नच केलेला होता. सो प्रसन्नच केलेला आहे, कारण की आपल्याला बारीक भात करायचा असतो, कारण की आता ना जाडसर भात एवढा म्हणजे छान लागत पण नाही आणि चावायला पण कंटाळा येतो, त्याच्यामुळे बारीक भात केलेला आहे. आणि आमच्याकडे खूप अशा व्हरायटी आहेत आणि जास्तीत जास्त आमच्याकडे ना सोना सुवर्ण वगैरे म्हणतात ना, तो भात खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. पण तो वरती म्हणजे ह्या वरच्या भागाला केला नाही जात, जो पाणथळी भाग वगैरे असतो ना तिकडे, कारण की त्याचा जो पिरियड आहे तो खूप असतो, म्हणजे 130-140 दिवसांचा पिरियड असतो. सो पावसामध्ये म्हणजे ते जी भातं असतात ती उपसावी लागतात, कारण की पाणी असतं पाणथळी भागात, त्याच्यात भात चांगला होतो. तर त्याच्यामध्ये सुवर्णा केला जातो आणि आपण प्रसन्न केलेला आहे. सो भातांच्या पण खूप साऱ्या जाती आहेत, कर्जत आहे, सुवर्ण आहे, त्याच्यामध्ये आम्ही एक वर्ष बासमती पण सुद्धा केलेला होता, पण बासमतीचा जो पिरियड असतो तो कमी असतो आणि आपल्याकडे पाऊस खूप असतो, त्याच्यामुळे बासमती पाहिजे तसा होत नाही. केलेला होता, झाला पण होता, पण त्याचं जेव्हा आपण भरडाला देतो त्याचे तुकडे होत होते. सो तेव्हा आपण पहिल्यांदाच केला होता तो. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे मी 3-4 नावं सांगितली जी काही आपण भातं करतो त्याची, पण त्याच्यापेक्षाही खूप साऱ्या अशा जाती आहेत भातांच्या ज्या कोकणामध्ये केल्या जातात. पण जास्तीत जास्त आमच्या साईडला म्हणजे कोकणामध्ये गुहागर वगैरे साईडला तर आमच्याकडे इकडे सुवर्ण भात मोठ्या प्रमाणात केला जातो. आणि आता हे बियाणं तुम्हाला बघायला मिळतं आहे, हे कालच आलेलं बियाणं आहे, कृषी खात्यातून आलेलं आहे. तर हे आहे रत्नागिरी 8 आणि हे बघू शकता आपण, बारीकच आहे भात, एवढा काही जाड नाही बघा. सो ह्याचा जो कालावधी आहे 130 वगैरे दिवसांचा वगैरे आहे. तर बघू शकता. सो खूप साऱ्या जाती असतात हे बघा. तर ही सगळी बियाणं आहेत, ही बियाणं कृषी आता हा म्हणजे हा जो पिरियड आहे ह्या पिरियडमध्ये कृषी जी काही आपली दुकानं वगैरे असतात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भातं उपलब्ध असतात. तिथे आपण वेगवेगळी भातं घेऊ शकतो. सो हे रत्नागिरी 8 आहे, काहींनी नेलं आहे. सो आपण ह्यावर्षी केलेलं नाही आहे. ह्यावर्षी आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे मी तर प्रसन्न केलेला आहे, तो पण बारीकच भात आहे. हे पण जो भात आहे हा पण बारीकच आहे एकदम, बघू शकता. तर अशी वेगवेगळी भातांच्या जाती आहेत, त्या केल्या जातात आणि ह्या सीझनमध्ये जास्तीत जास्त त्यांना मागणी असते, कारण की आमच्याकडे जो बारीक भात असतो ना तोच जास्ती केला जातो. कारण की कसं जाडसर भात खायला पण होत नाही, बारीक खूप चांगला होतो भात आणि जास्त काळ चांगला टिकतो जसं तुम्ही त्याला ठेवाल पावडर वगैरे लावून. तर अशा प्रकारे आपले जे पेरणी आहे, आज आपण ह्या वर्षी एकच शेत केलेलं आहे, म्हणजे एकच दाढ आहे आपली. गेल्या वर्षी 2 दाढ होत्या, आज ह्या वर्षी एकच दाढ आहे आपली. तर आपली दाढ पेरून खतून थोडीशी राहिली आहे, सो ती झाली आहे कंप्लीट. तर अशा पद्धतीने मस्तपैकी पेरून आणि आपण कुदळ्याने खणलेलं आहे, आपण पॉवर टिलर वगैरे काहीच लावलेलं नाही, कारण की खूप म्हणजे ढिपळं खूप येतात त्याच्यामुळे. आणि दुसरी गोष्ट अशी की अजून आपल्याला दाडशे वगैरे आहेत ते पण करायचे, ते आपण पॉवर टिलर करून घेणार, कारण की ते खूप मोठे असतात, शेतं मोठे आहेत, त्याच्यामुळे आपण जी काही फोड असते ती आपण त्याच्याने करून घेणार. तर अशा पद्धतीने मस्तपैकी आपली जी पेरणी आहे ती झालेली आहे. आणि तुम्हाला कुठेच म्हणजे आमच्या साईडला बैल वगैरे आहेत, पण नांगर तुम्हाला सहसा कुठेच दिसणार नाही, कारण की आता बैलच नाही आहेत, त्याच्यामुळे नांगर तुम्हाला दिसणारच नाही. सो आपले पण आपण पहिले नांगरणीच करायचो, पण आता आपले बैल नाही आहेत. आणि तुम्हाला आवाज येत असेल तो आपली गिरणी पण चालू आहे, भात पॉलिश चालू आहे. तर इकडे बघा, तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं जे नवीन बियाणं आपल्याकडे आलेलं आहे ते. सो जे काही कोणाला पाहिजे ते घेऊनसुद्धा जातील. मग रत्नागिरी 8 हे त्याचं नाव आहे भाताचं. सो अशा प्रकारे भरपूर प्रकारची भातं असतात. आता बघा मी ह्या साईडला आले तर इथे आपली माणसं ही म्हणजे कामं का चालू आहे आणि थोडासाच भाग राहिला आहे कोपरा. बाकी सगळ्यांचे तुम्ही बघू शकता जमिनी आहेत ना, फोडून पण झालेलं आहे. फोडणी म्हणजे काय असते, आता हे जे तुम्हाला हे शेत दिसतं आहे, हे जे शेत आहे त्याच्यावरती शेत, तिथली जी दाढ आहे ती पेरून झाली आहे, पण तो जो दाडसा आहे तो अजून आपल्याला फोडायचा, तर तेच फोडणी असते, तर ती पण बाकी आहे. जशी की आपल्या इकडे ह्या शेताची इकडची जी जागा आहे ती तशीच आहे, तर ही पण आपल्याला फोडून घ्यायची. सो आपण पॉवर टेलरकडूनच फोडून घेणार आहोत. सो बघू शकता थोडीशीच बाकी आहे. सो सगळ्यांची ऑलमोस्ट पेरणी आहे ती झालेली आहे, बघू शकता सगळ्यांची म्हणजे सगळ्यांची, एकात दुसरं पाठीमागे राहिलं असेल पण बघू शकता. हे पण हे एक शेत, ते एक शेत आणि त्याच्यावरती शेत, हे तिन्ही पण जी शेत आहेत ती आपण ह्या वर्षी केलेली आहे. दरवर्षी करतो, फक्त ह्या वर्षी आपली एकच दाढ आहे. सो इकडचा पण नजारे बघू शकता तुम्ही. हा जो पट्टा आहे ना, हा खालचा पट्टा हा सगळा पाणथळी पट्टा आहे. जी खालची जी सगळी जी शेतं आहेत ना पाणथळी आहे, तिथे बऱ्यापैकी पाणी असतं. आता पण पाणी आहे, उपलट झालेली आहे, त्याच्यामुळे तिथे पाणी असतं.
तर तिथे लगेच काय पेरणी करणार नाहीत, कारण की जोपर्यंत जरा सुकावटा होत नाही तोपर्यंत. तर इकडे सगळी ह्या साईडला सुकावटाला जास्तीत जास्त नाचणी वगैरे केली जाते, कारण की नाचणीला जास्ती पाणी नाही लागत, त्याच्यामुळे नाचणी पण केली जाते आपल्या ह्या साईडला सुकावटाला वगैरे. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये पेरणीला सुरुवात झालेली आहे. याआधी लवकरच झालीच असती, पण पाऊस खूप होता त्याच्यामुळे, कारण की 2-3 दिवस आता पाऊस नाही, त्याच्यामुळे शेतं एकदम बघा सुकाट झालेलं, एकदम सुकसुकाट. आणि इथे ह्या शेतामध्ये ना, तर या शेतामध्ये जास्तीत जास्त नाचणी वगैरे केली जाते, तुम्ही बघू शकता. अजूनही नाचणी तिकडे पेरली नाही आहे, सो पेरतील. सो नाचणी वगैरे पेरून होईल. आणि अशा पद्धतीने मस्तपैकी पेरणी झालेली आहे. आपलं शेतसुद्धा खणून झालेलं आहे, म्हणजे थोडं चालू आहे, बाकी आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, मस्तपैकी क्लायमेट झाला आहे, थोडा पाऊस, काळे ढग आहेत बघा. इथे आंब्याची बागसुद्धा आहे. सो चला आता आपण जाऊया तिकडे. सो बघू शकता मी थोडी रेस्ट घेतली आहे, बाकीचे सगळे तिकडे काम करतात, थोडासाच कोपरा बाकी आहे. सो आपला चक्कीचासुद्धा आवाज येत असेल, आपले भात पॉलिशची मशीन चालू आहे त्याच्यामुळे. तर ऑलमोस्ट झाली आहे. आणि आपली ही 3 शेतं आहेत मगाशी सांगितल्याप्रमाणे. सो बघू शकता इकडे सगळी जी वरती शेतं दिसतात ना, सगळी मस्तपैकी नांगरून वगैरे, नांगरून म्हणजे पॉवर टिलर त्यांनी वापरून सगळे आपली पेरणी पण करून घेतली नाही, फोडणी पण करून घेतली नाही, जे काही दाडसे आहेत ते पण फोडून घेतली नाही. सो आपले हे जे दाडसे दिसतात ना ते पण आपल्याला फोडायचेच पॉवर टिलरने. बघूया आता कधी काय. आणि तिकडे बघा, तिकडे पॉवर टिलर चालू आहे काम. सो अशा पद्धतीने शेतीची कामं स्टार्ट झालेली आहेत. एक पाऊण महिना पण लागेल, सांगू शकत नाही. जर चांगला पाऊस पडला तर पटकन, म्हणजे अजून आता जर पडायला लागला ना तर पटकन आपली दाढ रुजून लगेच लावायला पण होईल. एक दीड महिना, दीड महिना पण नाही, एक पाऊण महिन्यामध्ये. सो अशा पद्धतीने आपली पेरणी झालेली आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. अजून खूप खूप छान छान व्हिडिओज येणार नाही, लावणी वगैरे तुम्हाला बघायला मिळेल कशी लावणी वगैरे केली जाते. आणि आता पेरणीसुद्धा झालेली आहे. तर चला आत्ता आपण इथे थांबणार आहोत आणि ऊन पण थोडं पडतं आहे, थोडं क्लायमेट पण बघू शकता कसं झालेलं आहे. तर आता आपण इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कारण की मी सगळीकडून व्ह्यू म्हणजे जसे जमतील तसे घेतलेले आहेत सगळी साईडकडून तुम्हाला दाखवायला. तर अशीच सगळी ही जी शेतं आहेत ना, वरून जी सुरुवात होते ना ती अशीच खालपर्यंत, जो मी तिकडून दाखवले ना सगळी पाणथळी शेत, म्हणजे इकडे थोडा सुकावटा असतो, इकडे जास्त म्हणजे काय म्हणतात जे पाणथळी भाग नाही आहे, खाली पाणथळी भाग खूप सारा आहे, हा सुकावटा आहे पूर्ण. त्याच्यामुळे इकडे सगळी भात शेतीच केली जाते. त्याच्या एकदम वरती आहे ना, वरती तिकडे नाचणी वगैरे केली जाते, खाली सगळी भातच केली जातात. आणि खालची जी भातं असतात ना ती एकदम महान असतात, महान म्हणजे खूप उशिराची असतात, कारण की पाणी खूप असल्यामुळे. तर चला मी तुम्हाला जर मी महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला जर आवडली असेल, ओव्हरऑल मी सगळं सांगितले की कशाप्रकारे पेरणी केली जाते, बियाणं कोणती वापरली जातात. जर तुम्ही सर्च केलं तर खूप सारी तुम्हाला बियाणं बघायलासुद्धा मिळतील, कारण की खूप जाती आहेत, म्हणजे आपण मोजण्यासारख्या पण नाहीत, खूप जाती आहेत. तर आपण जे केलेलं आहे बियाणं ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रसन्न केलेलं आहे ह्या वर्षी आपण. गेल्या वर्षी पण प्रसन्नच केलेलं होतं. त्याच्या आधी कर्जत वगैरे खूप सारे आपण केलेले होते वेगवेगळ्या प्रकारचे. चिंटूसुद्धा आहे, चिंटू पण एक भात छान आहे, बारीक एकदम भात आहे ते सुद्धा. तर चला आता इथे थांबूया. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.